जो पार्टियां अपने पार्टी के अंदर लोकतंत्र नहीं रखती, परिवारवाद से चलती है, वो पार्टियां देश के लोकतंत्र को सुरक्षित रख सकती है क्या? इंडिया अलायंस की पार्टियां, घमंडी गठबंधन की पार्टियां परिवारवादी पार्टियां है. जळगावमध्ये आपल्या भाषणात बोलताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी हे वक्तव्य केलं आणि विरोधकांमधल्या घराणेशाहीला पुन्हा एकदा लक्ष्य केलं. सोबतच विरोधकांपैकी कुठल्या नेत्याला आपल्या मुलाला मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान बनवायचं आहे याची यादी देत टीका केली. 2 दिवस आधीच लालू प्रसाद यादव यांच्या सध्या पंतप्रधान मोदी घराणेशाहीवर टीका करतात, पण त्यांना परिवारच नाहीये या वक्तव्यावरून भाजपनं modi ka parivar हे कॅम्पेन सुरू केलं, ज्यावर भाजप नेत्यांनी आपल्या सोशल मीडिया बायोमध्ये modi ka parivar लिहिलं. विरोधकांनी केलेल्या टीकेवरून कॅम्पेन तयार करणं आणि ते यशस्वी करून दाखवणं हा फॉर्म्युला भाजपला 2014 आणि 2019 अशा दोन्ही वेळेस जमलेला. 2014 मध्ये मोदींनी चायवाला या टीकेचं उत्तर कॅम्पेनमधून दिलं, तर 2019ला मैं भी चौकीदार या कॅम्पेननं भाजपला यश मिळवून दिलं. निवडणुकीच्या तोंडावर सुरू करण्यात आलेले कॅम्पेन भाजपला फायद्याचे ठरतात हा इतिहास असला. गृहमंत्री अमित शहा घराणेशाहीवरून विरोधकांवर टीका करत असले तरी modi ka parivar हे कॅम्पेन भाजपवर बुमरँग ठरणार का अशी चर्चाही सध्या सुरू आहे. हे कॅम्पेन उलटण्याची शक्यता आहे ती दोन कारणांमुळे. काय आहेत ही कारणं? खरंच modi ka parivar हे कॅम्पेन भाजपवर बुमरँग ठरू शकतं का? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Modi ka parivar campaign boomerang ठरण्याचं पहिलं कारण सांगण्यात येत आहे भाजपमधला parivarvad किंवा घराणेशाही. मुळात modi ka parivar या कॅम्पेनला सुरुवात झाली तीच घराणेशाहीवरून होणारे आरोप प्रत्यारोप यामुळे. इंडिया आघाडीतल्या घराणेशाहीवर टीका होत असताना भाजपमधल्या घराणेशाहीच्या चर्चाही पुढे येत असतात. नुकतीच भाजपनं लोकसभा निवडणुकांसाठी 195 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. या यादीतल्या काही उमेदवारांना घराणेशाहीमुळे तिकीट मिळाल्याची टीका होते, ज्यात पहिलं नाव घेतलं जात आहे बांसुरी स्वराज यांचं. भाजपच्या दिवंगत ज्येष्ठ नेत्या आणि माजी परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांची कन्या असलेल्या बांसुरी यांना नवी दिल्लीतून उभं केलंय, ज्यासाठी विद्यमान खासदार आणि राज्यमंत्री मीनाक्षी लेखी यांचं तिकीट कापण्यात आले. यावरून काँग्रेस आणि आपनं भाजपवर टीकाही केली. त्यानंतर राजस्थानच्या माजी मुख्यमंत्री वसुंधरा राजे यांचे पुत्र दुष्यंत सिंह यांना भाजपनं पुन्हा एकदा झालावाड 12 मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री कल्याण सिंह यांचे पुत्र राजवीर सिंह यांना एटामधून उमेदवारी देण्यात आली. सोबतच मोदींचे मुख्य सचिव असणाऱ्या नृपेंद्र मिश्रा यांचे चिरंजीव साकेत मिश्रा उत्तर प्रदेशच्या श्रावस्तीमधून भाजपचे उमेदवार असणार आहेत. काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले ए.के. अँटनी यांचे पुत्र अनिल अँटनी, नाथुराम मिर्धा यांची नात ज्योती मिर्धा, BRSचे माजी खासदार बी रामुलू यांचे पुत्र पी भारत यांनाही भाजपनं उमेदवारी दिली आहे. थोडक्यात भाजपच्या 195 जणांच्या पहिल्या यादीत थेट घराणेशाहीमधून पुढे आलेली 7 नावं ठळकपणे चर्चेत आहेत. पण भाजपमधल्या घराणेशाहीच्या चर्चा या यादीपुरत्याच मर्यादित आहेत का? तर नाही.
सध्याच्या लोकसभेत भाजपचे 303 खासदार निवडून आले. या 303 खासदारांपैकी 75 खासदार हे घराणेशाहीमधून पुढे आले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या केंद्रीय मंत्रिमंडळाकडे नजर मारली तर अनुराग ठाकूर, पियुष गोयल, किरेन रिजिजू, धर्मेंद्र प्रधान, ज्योतिरादित्य सिंधिया आणि अनुप्रिया पटेल ही नावंही घराणेशाहीमधूनच पुढे आली आहेत. तर भाजपच्या केंद्रीय मंत्र्यांची मुलं राजकारणात महत्त्वाच्या पदांवर असल्याची उदाहरणंही आहेत. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचे चिरंजीव पंकज सिंह हे नोएडामधून आमदार आहेत. तर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचे चिरंजीव नितेश राणे हे कणकवलीमधून आमदार आहेत. रावसाहेब दानवे यांचे चिरंजीव संतोष दानवे हे भोकरदनमधून आमदार आहेत. तर भाजप खासदार हिना गावित यांचे वडील डॉक्टर विजयकुमार गावित महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री आहेत, अशी उदाहरणं ही समोर आहेत. महाराष्ट्र भाजपपुरतं बोलायचं झालं तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे वडील आमदार तर काकू मंत्री होत्या. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे पुत्र सुजय विखे पाटील खासदार आहेत. सोबतच माजी मंत्री पंकजा मुंडे, खासदार प्रीतम मुंडे, पूनम महाजन, विद्यमान आमदार आकाश फुंडकर, सिद्धार्थ शिरोळे, सीमा हिरे, राजेश पाडवी, देवयानी फरांदे अशी अनेक नावं घराणेशाहीमधून पुढे आली आहेत. त्यामुळेच एकाच कुटुंबात दोन किंवा जास्त पदं, वारसा म्हणून मिळालेली उमेदवारी या गोष्टींमुळे भाजपामधली घराणेशाही अधोरेखित होते. थोडक्यात एकीकडे इंडिया आघाडीतल्या संभाव्य परिस्थितीवरून भाजप टीका करत असताना भाजपमधले घराणेशाहीचे आकडे आणि नावं भाजपला बॅकफूटवर नेताना दिसून येऊ शकतात. modi ka parivar कॅम्पेन बुमरँग ठरण्याचं दुसरं कारण म्हणजे मोदींच्या परिवारात बाहेरून आलेली लोक. सोप्या शब्दात सांगायचं तर भाजपमध्ये बाहेरून आलेले नेते. सध्या भाजपच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी modi ka parivar कॅम्पेन सुरू केलंय, ज्यातून सगळे भाजप कार्यकर्ते हे मोदींच्या परिवाराचा भाग आहेत आणि अर्थात भाजप हा एक परिवार आहे असं नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न होतोय. आता सुरुवातीपासूनच भाजपामध्ये असलेल्या नेत्यानं स्वतःला modi ka parivar म्हणणं स्वाभाविकच आहे. पण एखादा नेत्या दुसऱ्या पक्षात असताना मोदींवर टीका करत असेल आणि आता भाजपमध्ये आल्यावर या नेत्यानं कॅम्पेनचा भाग म्हणून modi ka parivar लिहिलं तर या गोष्टीवर टीका होणार किंवा ही गोष्ट हास्यास्पद म्हणली जाणार. पण या गोष्टीमुळे सगळं कॅम्पेनच बुमरँग ठरेल असं म्हणायचं कारण म्हणजे भाजपमध्ये बाहेरून आलेल्या नेत्यांची संख्या आणि त्यांना मिळालेली जबाबदारी. आपण सध्याच्या भाजपच्या मुख्यमंत्र्यांकडे पाहिलं तर आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा हे काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेत. मणिपूरचे मुख्यमंत्री एन बिरेन सिंग काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेत. विषय फक्त सध्याच्या मुख्यमंत्र्यांचाच नाहीये, तर पंजाबचे माजी मुख्यमंत्री अमरिंदर सिंग, गोव्याचे माजी मुख्यमंत्री दिगंबर कामत, उत्तराखंडचे माजी मुख्यमंत्री विजय बहुगुणा, उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री ND Tiwari आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी सुद्धा काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केलाय. केंद्रीय मंत्र्यांच्या यादीकडे पाहिलं तर ज्योतिरादित्य सिंधिया आणि नारायण राणे हे दोन्ही मंत्री काँग्रेसमधून भाजपकडे आले आहेत. सर्वानंद सोनोवाल, अर्जुन मुंडा हे केंद्रीय मंत्री सुद्धा मूळ भाजपचे नाहीत.
काँग्रेस किंवा दुसऱ्या पक्षांमधून भाजपमध्ये आयात झालेल्या आमदार खासदारांचा आकडा पाहायचा झाला तर असोसिएशन ऑफ डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स या संस्थेच्या अहवालानुसार 2014 ते 2021 या काळात ज्या आमदारकी खासदारकीच्या निवडणुका पोटनिवडणुका झाल्या त्यात उभ्या राहिलेल्या 1133 उमेदवारांपैकी सर्वाधिक 22% म्हणजेच 253 जणांनी भाजपमध्ये प्रवेश केला. नुकत्याच जाहीर झालेल्या 195 उमेदवारांच्या यादीतही अनिल अँटनी, कृपाशंकर सिंग, कोंडा विश्वेश्वर रेड्डी, महेंद्रजीत सिंग मालविया, बीबी पाटील अशी काही नावं मूळ भाजपमधली नाहीयेत. यातल्या काही जणांनी निवडणुकांच्या तोंडावर भाजपमध्ये प्रवेश केलाय. भाजपमध्ये बाहेरून आलेल्या नेत्यांचा वरचष्मा कसा आहे, किती आहे हे सोप्या पद्धतीनं समजून घ्यायला महाराष्ट्रातली आकडेवारी पाहूयात. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात सध्या 29 मंत्री आहेत. यात भाजपचे 10 मंत्री आहेत, ज्यापैकी राधाकृष्ण विखे पाटील आणि विजयकुमार गावित हे मूळ भाजपचे नेते नाहीत. भाजपसोबत सत्तेत असलेल्या शिवसेनेच्या 10 पैकी 4 मंत्र्यांची पार्श्वभूमी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची आहे, तर सत्तेतला तिसरा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसच आहे. त्यामुळे 29 पैकी फक्त 14 नेते मूळ भाजप आणि शिवसेनेचे आहेत. 2019 मध्ये भाजपचे महाराष्ट्रातून 23 खासदार निवडून आले, ज्यापैकी हिना गावित, भारती पवार, कपिल पाटील, सुजय विखे पाटील, रणजित नाईक निंबाळकर, संजय काका पाटील असे किमान 10 खासदार मूळ काँग्रेस राष्ट्रवादीचे आहेत. म्हणजेच फक्त 13 खासदार मूळ भाजपचे आहेत. राज्यसभेत महाराष्ट्रातून एकूण 19 खासदार आहेत. यातले एनडीएचे 12 खासदार आहेत तर भाजपचे 8 खासदार आहेत. या 8 खासदारांमध्ये अशोक चव्हाण, उदयनराजे भोसले आणि धनंजय महाडिक हे 3 खासदार बाहेरच्या पक्षातून आलेले आहेत. म्हणजे महाराष्ट्राकडून राज्यसभेवरही मूळ भाजपचे 19 पैकी फक्त 5च खासदार आहेत. आता याचा परिणाम कसा होतो हे सांगायचं तर अशोक चव्हाण यांच्या एंट्रीमुळे बदललेली समीकरणं पाहूयात. अशोक चव्हाण यांनी काँग्रेसचा हात सोडत भाजपमध्ये प्रवेश केला. प्रवेशानंतर 24 तासात अशोक चव्हाण यांना राज्यसभेची खासदारकी मिळाली. त्यांच्या खासदारकीमुळे नारायण राणे, पंकजा मुंडे आणि हर्षवर्धन पाटील या तिन्ही नेत्यांची संधी हुकली. त्यातही राणे आणि हर्षवर्धन पाटील हे बाहेरून भाजपमध्ये आलेले नेते, तर पंकजा मुंडे मूळ भाजपच्याच. 2019 मध्ये झालेल्या पराभवानंतर पंकजा मुंडे यांना भाजपमध्ये साईडलाईन केलं जात असल्याची चर्चा होत असते. त्यांना यावेळी राज्यसभा दिली जाईल अशीही चर्चा होती, पण ऐनवेळी अशोक चव्हाण यांनी प्रवेश केल्यामुळे पंकजा मुंडेंची संधी हुकली. हर्षवर्धन पाटील आणि नारायण राणे यांचं पुनर्वसन कसं करायचं हा प्रश्न उभा राहिला. यावरून बाहेरून आलेल्या नेत्यांमुळे भाजपच्या निष्ठावंतांची, भाजप परिवारामध्ये असलेल्यांची संधी हुकते आणि मूळ भाजपचे नसलेले नेते भाजपमध्ये मोठ्या पदांवर जातात अशा चर्चेला वाव मिळतो. हे दोन मुद्दे लक्षात घेतले तर भाजपला modi ka parivar हे नॅरेटिव्ह फारसं प्रभावीपणे पुढे नेता येणार नाही असं म्हणायला, आणि modi ka parivar म्हणजे भाजपमधली घराणेशाही नाहीतर भाजपच्या बाहेरचे नेते अशी टीका करायला विरोधकांकडे स्कोप राहतो, ज्यामुळं चायवाला आणि चौकीदार या दोन गोष्टी भाजपनं विरोधकांवर बुमरँग केल्या असल्या तरी मोदी का परिवार भाजपवर बुमरँग होऊ शकतं. याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.